आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
भाजप पक्षाने संधी दिल्यास जत विधानसभा ताकदीने लढवणार डॉक्टर सार्थक हिट्टी. भारतीय जनता पार्टी वैद्यकीय सेलचे सांगली जिल्हाध्यक्ष व जत पूर्व भागातील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सार्थक दादा हिट्टी जत विधानसभा लढवण्यास इच्छुक असून भारतीय जनता पार्टीने संधी दिल्यास जत विधानसभा मोठ्या ताकदीने लढवणार असल्याचे पत्रकारांशी बोलताना सांगितले. वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात समाजसेवा करीत आहेत. तसेच डॉक्टर शेखर हिट्टी यांचा वैद्यकीय व्यवसायाचा वारसा सक्षमपणे पार पाडत आहेत. भागीरथी उद्योग समूहाच्या माध्यमातून अनेकांना रोजगार उपलब्ध करून दिले आहेत व लायन्स क्लबच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. जत पूर्व भागात डॉक्टर सार्थकदादा हिट्टी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून 10 वर्षापासून विविध ठिकाणी पाणपोई उपलब्ध करून देण्यात आले आहेत. भागीरथी हिट्टी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अनेक मोफत महाआरोग्य शिबिरे आयोजित करून मोफत औषधे वाटप केली आहेत. जत तालुक्यातील दुष्काळी भागात पाणी चळवळीसाठी त्यांनी भीक मागो आंदोलन, पाणी आंदोलन व तालुक्यातील पाणी प्रश्नांवर सातत्याने पुढाकार घेतला आहे. लिंगायत व बहुजन समाजातील लोकप्रिय युवा चेहरा म्हणून सर्व स्तरातून त्यांना पसंती मिळत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात केज आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत मैत्रीपूर्ण जवळचे संबंध आहेत. सर्वसामान्य जनतेची विविध माध्यमातून जनसेवा केली असल्यामुळे जनसामान्य जनतेशी नाळ जोडली गेली आहे. डॉक्टर सार्थकदादा हिट्टी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून युवकांची मोठी फळी निर्माण केली आहे. मितभाषी, साधं राहणीमान, उच्चशिक्षित या सर्व गुणांमुळे लोकांमधून त्यांना पहिल्या क्रमांकाची पसंती मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये जत तालुक्याच्या विकासासाठी, रोजगारासाठी कटिबद्ध राहणार आहेत. समाजसेवेतून सामाजिक परिवर्तन करीत असताना भाजप पक्षाने जत विधानसभेची संधी दिल्यास सर्व ताकदीने लढवणार असल्याचे सांगितले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.